अरे बाबा माझ्या, अरे बाबा माझ्या. काय म्हणता? काय गेलो? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे बघा, आपलं दर्या एवढं कोकणचं एवढं खवळलो हा की लाटा एकदम दणाकतात. आम्ही या कड्यावर उभे राहून बघता आहोत, कारण खाली जाण्याची आमची हिंमत नाही व्हायता. त्याच्या स्टँड आहे ना, स्टँड नाही त्यांना, स्टँड स्टँड. जरा असा कर, अरे हा कर, मोबाईल लावते ते का? असो नाही रे, या या कर, असं कर, असं. काढ. परत गेला का? अरे बाप. जा का? जा का? बस बस.
चल खाली जाऊया. चल इकडे खाली चल, खाली जाऊया ना. आहेत बसूया. ह्याच्यावर दगड ठेव.
जागा तुला आपण गेला. आता उतारा ना फोटो.
हा खांडेचोर बसलेला आहे इथे. का? नजारा बघू शकतास मित्रांनो, ह्या आपल्या कोकणची किनारपट्टी आणि दर्याचे लाटा ते एकदम तुफान, एकदम हे बघा तुफान आपटत, उंच उंच लाटा येतात. हे बघा, हे बघा, हे बघा, घरा एवढा जवळजवळ घरा एवढा लाटा.
अरे बघा अरे.
इकडे आमचा खांडेचोर बसलेला आहे. <laughs> काय? इकडे मित्रांनो बघू शकतास तुम्ही, दर्यो एकदम खवळलेलो हा. लाटा तर एवढे येतात, ते एवढे दणाकतात. हे बघा मित्रांनो, खूप मोठे मोठे लाटा येतात, उंच उंच लाटा येतात. पुढे जाऊक पण भीती वाटता. एवढं कोकणची किनारपट्टी म्हणजे स्वच्छ आणि सुंदर असता, पण आता जरा भीतीदायक कशी किनारपट्टी झालेली आहे बघा मित्रांनो. आम्ही अजून खाली तर गेलाच नाही, कारण कसे आहे की भीतीच वाटतं. आम्ही उंचावर आहोत थोडेसे डोंगरावर, डोंगरापासून ह्या थोडा खाली आहे. तिकडे खाली रेंज नसल्यामुळे आमका काय जावं भेटत नाही. आणि आमचं ह्यो खांडेकर बसलेलो आहे इकडे. हे बघा मित्रांनो, लाटा एकदम भयानक येतात. हे हो बघा, हे माझ्या कॅमेऱ्यावर तुषार पडतात म्हणून माका मध्ये मध्ये कॅमेरा पुसावं लागतं, कारण कॅमेऱ्यावर त्या लाटांचे तुषार येतात. सूर्य हळूहळू खाली येतात. संध्याकाळचे 5:45 वाजलेत. देवगड लाईव्ह, कोकण किनारपट्टी.
ते कपडे टाक.
कोकण किनारपट्टी देवगड लाईव्ह. आणि आत्ता संध्याकाळचा मगाशी एक पाऊस लागून गेलो 5 मिनिटासाठी, पण आता मस्तपैकी सूर्यदेव बाहेर येलो. यो बघा, बाहेर येलेलो हा. आणि मस्त हिरवागार हिरवेगार डोंगर, हिरवेगार डोंगर. लय मेल्या उंच उडतो थंय बघले ते मगाशी पण. आपल्या कोकणात निसर्गाची सौंदर्य एकदम म्हणजे निसर्गाची किमया एकदम भारीच आहे मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता. ती बघा तिकडे लाटा एकदम दूरवर, पण तिकडे लाटा खूप पाडतात. ती बघा भयानक लाटांचा धुमाकूळ माजवला नाही. बॅकला जातो रे.